श्री क्षेत्र कुळधरण ते श्री क्षेत्र कोर्टी कीर्तनच्या दरम्यान जात असताना खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचे पायिक आदरणीय नाव श्रीकृष्ण म्हणजे श्रीकृष्ण कदम, श्रीकृष्णाचा अवतार किसन आणि प्रतिमा सुद्धा राधाकृष्णाची म्हणजे आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचंही एक प्रेरणास्थान. आणि खऱ्या अर्थाने आपलं काम, आपलं हे काम हेच आपलं हे देव दैवत आहे आणि आपल्या कामामध्ये राम पाहणारे आदरणीय श्रीकृष्ण महाराज कदम बारडगावकर आज आमचे सारथी झालेले आहेत. कार्यक्रमाच्या दरम्यान कीर्तनची सेवा आज श्री क्षेत्र कोर्टी येथे असताना गोड व्यक्तिमत्व, मुखी अमृताची वाणी, खऱ्या अर्थाने निस्वार्थी सेवा करणारे आदरणीय हे कृष्णा महाराज आणि नावातच सर्व काय आहे असे भगवंत साक्षात मला पांडुरंग परमात्मा भेटल्यासारखा एक आनंद, एक फिलिंग होत आहे आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आज कीर्तन सेवा होणार आहे. आणि वृंदावन ती त्यांची खऱ्या अर्थाने गेल्या मला वाटतं किती आठ दिवस होते ना वृंदावनला, दहा दिवस म्हणजे किती भाग्यवान आहेत. कारण उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली किंवा धन्य आज दिन संत दर्शनाचा, खऱ्या अर्थाने आज धन्य दिन दिन आहे. आणि मजा वाटे त्याशी आलिंगन द्यावे असं हे गोड व्यक्तिमत्व आणि विटेवरचा मालक पांडुरंग परमात्म्याचं एक अधिष्ठान श्री क्षेत्र सोनारवाडी येथे आहे आणि तिथे हे दर्शनाचा योग खऱ्या अर्थाने लाभलेला आहे. आदरणीय भागडे भाऊसाहेब यांच्या माध्यमातून संत कृपा झाली, इमारत फळा आली. भागडे भाऊसाहेबाचं गोड असं मंदिर आहे पांडुरंग परमात्म्याचं आणि तिथे वृक्षारोपणही झालेलं आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये आमचे आदरणीय परम मित्र परम स्नेही कृष्णाजी महाराज यांच्या माध्यमातून बारडगाव येथे गोड असे मंदिर आहे. तिथे दरम्यानच्या काळात माझी कीर्तनरूपी सेवा होणारच आहे, पण तिथे कीर्तनाच्या माध्यमातून वृक्षारोपण आणि पवित्र तुळशीची माळ विनाशुल्क त्यांच्या माध्यमातून माध्यमातून खऱ्या अर्थाने त्यांची बारडगाव गावची एक सेवा त्यांच्या हातून घडत असते. कारण शेतकरी एक राजा आहे, एक शेतकरी राजा जगला पाहिजे त्या अनुषंगाने त्यांची सेवा असते. आणि खऱ्या अर्थाने माणसानं सारथी असावं पण स्वार्थी नसावं, हे असे आदरणीय निस्वार्थी सेवा करणारे. कारण महिला आज कुठल्याही क्षेत्रात कमी नाहीत. आज त्या चाळीस महिला ते आज आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके कर्तव्यदक्ष आमदार रोहितदादा पवार यांच्या सासऱ्याच्या इथे मगरसाहेब सतीशजी मगरसाहेब यांच्या बागेमध्ये फार्म हाऊस येथे त्यांनी आपल्या शेतकरी राजाची सेवा घडावी म्हणून त्यांनी आज खऱ्या अर्थाने त्यांच्या हातून गोड अशी सेवा होत असते. अशीच सेवा त्यांच्या हातून घडो अशी कुळधरांची अस्मिता जगदंबा माता आणि ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.